एक माणसे पेरणारा उत्कृष्ट माणूस, उत्तम वक्ता, प्रचंड मेहनतीच्या जोरावर स्वतःला सिद्ध करून धुळीतून धुरंधरांच्या मालिकेत जाऊन विराजमान होणारा एक असामान्य तारा, अजात शत्रू, जनसंपर्क असा की कुठल्याही दिशेला, कुठल्याही क्षेत्रात, कोणत्याही जाती धर्मात जावे तिथे तिथे आपणास त्याला ओळखणारी माणसे भेटतील. दुसऱ्याचे चांगले व्हावे व त्यानंतर माझा नंबर लागावा अशी भक्कम समजूत असणारा व त्यासाठी सदैव झटणारा एक हरफन मौला, आप्त स्वकीयांना मदतीसाठी अर्ध्या रात्री उभा ठाकणारा अवलिया, कौटुंबिक जीवनातील प्रासंगिक अडचणींचा त्याच्या बाहेरील वागण्या बोलण्यात कधीही परिणाम न होऊ देणारा हसतमुख चेहरा, दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस वगैरे असे शब्द वापरून वापरून गुळगुळीत झालेल्या व्याख्येच्या पलीकडील एक मित्र, सहकारी, समाजभान जपणारा एक प्रामाणिक व्यक्ती, असे कितीही विशेषणे लावली तरी कमीच पडतील असा एक अस्सल हिरा शिक्षक भारती संघटनेचे विभागीय अध्यक्ष आदरणीय दादासाहेब विनोदजी रोकडे सरांना आमच्या Singham Tapas News व साप्ताहिक Singham तपास परिवारातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा.